महाराष्ट्रातील आरोग्य मित्रांनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आपला बेमुदत संप सुरू केला आहे. राज्यभरातील आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या आरोग्य मित्रांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी हा संप पुकारला आहे. राज्यातील आरोग्य मित्र अत्यंत अल्प वेतनांवर रुग्णांना सेवा देत असून त्यांना सव्वीस हजार रुपये इतके मासिक वेतन मिळावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. तसेच महागाई भत्ता, दरवर्षी दहा टक्के वार्षिक वेतनवाढ, पेट्रोल भत्ता आणि ग्रॅज्युटी लागू करावी या मागण्यांसाठी त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. संप सुरू करण्यामागे अजून एक महत्वाचे कारण म्हणजे आरोग्य मित्र रमेश बैसाने आणि गणेश शिंदे यांना पुन्हा कामावर घेण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. त्यांना अन्यायकारकपणे कामावरून कमी करण्यात आले असल्याचा आरोप आरोग्य मित्र संघटनेने केला आहे. राज्यातील विविध रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले आरोग्य मित्र रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आरोग्य योजनांबाबत माहिती देणे, त्यांना उपचारासाठी मार्गदर्शन करणे आणि योजनेचा लाभ मिळवून देणे यासारख्या महत्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडतात. मात्र आरोग्य मित्रांच्या संपांमुळे या योजनाची अंमलबजावणी अडचणीत आली आहे. अनेक रुग्णालयामध्ये लाभार्थी गोंधळलेले दिसून येत आहे. संप सुरू झाल्यानंतरही अद्याप शासनाने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. मात्र जर सरकारने लवकरात निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा आरोग्य मित्र संघटनेने दिला आहे. आरोग्य मित्रांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही. त्यामुळे आरोग्य प्रशासनावर ताण वाढण्याची शक्यता असून सरकार कधी आणि कसा निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान या प्रसंगी डॉक्टर डी एल कराड व तसेच यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना या संपाबाबत अधिक माहिती दिली.
प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यांच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणपणे दीड ते दोन हजार आरोग्य मित्र काम करतात आहे. रुग्णाची नोंदणी करणं, त्यांना योजनेचा लाभ मिळण्यासाठीची कागदपत्राची पूर्तता करणं, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, त्यांचा उपचार व्यवस्थितपणे होईल याच्याकडे लक्ष देणं, त्यांच्या अन्य कुठल्याही तक्रारी असतील तर त्या तक्रारी सोडवणं आणि उपचार होऊन रुग्ण घरी जाईपर्यंत त्याच्यासोबत राहणं, त्याला मार्गदर्शन करणं, हे काम हे आरोग्य मित्र करतायत. खऱ्या अर्थानं ह्या दोन योजनांचे जे काही यश आहे हे यश हॉस्पिटल इतकंच आरोग्य मित्र जे काम करतायत त्याच्यावर अवलंबून आहे. परंतु दुर्दैवानं दोन हजार बारापासून ही योजना जरी लागू असली तरी सुद्धा या कर्मचाऱ्यांना मात्र आत्ता आत्तापर्यंत जे वेतन दिलं जातंय ते अकरा सव्वा अकरा हजार रुपये मूळ वेतन आणि सतराशे रुपये डी ए असं तेरा हजार तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये त्यांना वेतन मिळतं, ज्याच्यामध्ये मूळ वेतन आहे, महागाई भत्ता आहे आणि घरभाडे भत्ता आहे. आमचा सरकारला प्रश्न आहे की तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपयामध्ये मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, सोलापूरमध्ये, कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जिथे असे हॉस्पिटल्स आहेत, असं कोण कुटुंब जगू शकतं? म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी हे जे काही वेतन ठरवलेलं आहे त्यांनी काही त्यांची बुद्धी गहाण ठेवली होती का? तर आमचा मुद्दा असा आहे, बरं दरवर्षी पाच टक्के इन्क्रीमेंट देऊ असं आश्वासन दिलेलं असताना त्यांना काय आश्वास त्यांना काही इन्क्रीमेंट दिलेलं नाहीये आणि आत्ता नोव्हेंबरचा पगार हा आहे. या संदर्भामध्ये हे सगळे आरोग्य मित्र संघटित झाले, सीटूच्या संघटनेला ते जोडले गेले आणि म्हणून आम्ही ऑगस्टमध्ये यांचं एक निवेदन राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि टी पी एचे जे प्रमुख आहेत, मेडी असिस्ट, एम डी इंडिया आणि पॅरामाऊंट या तिन्ही संस्थांच्या प्रमुखांना दिले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही यांचा पगार कमीत कमी सव्वीस हजार रुपये करा, दरवर्षी दहा टक्के इन्क्रीमेंट करा, त्यांना रजा द्या, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड ई एस आयची त्यांचे योग्य पद्धतीनं भरणा करा आणि त्यांची जिल्ह्याच्या बाहेर बदली करू नका, गैरसोयीच्या ठिकाणी बदली करू नका. त्याचबरोबर आमचे जे दोन आरोग्य मित्र आहेत रमेश बैसाने आणि गणेश शिंदे यांना कामावर घ्या. अशा काही मागण्या आम्ही ऑगस्टमध्ये केल्या होत्या. त्या बैठकीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं की आम्ही निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आम्ही याच्याबद्दलचा निर्णय करू, परंतु त्यांनी काही केलं नाही. शेवटी मग आम्हाला आता संपाची नोटीस द्यावी लागली. संपाची नोटीस दिल्यानंतर सात फेब्रुवारीला परत त्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला दहा दिवसाचा वेळ द्या, आम्ही दहा दिवसामध्ये वेतनवाढीबद्दलचा निर्णय तुम्हाला कळवतो. काय केलं नाही त्यांनी, दहा दिवस झाले तरी. आणि म्हणून आजपासनं हा संप सुरू झालेला आहे. आता अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये ह्या दोन्ही योजनांचं काम बंद पडलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम झालेला आहे. मला खुद्द डेप्युटी सीओ राज्य आरोग्य हमी सोसायटीचे त्यांनी स्वतः फोन केला की डॉक्टर साहेब असं असं झालेलं आहे, रुग्णांची गैरसोय होते, ही योजना फार महत्वाची आहे आणि तुम्ही तुमच्या लोकांनी संप केला तर संप मागे घ्या. मी म्हटलं संप मागे घेण्याचं काय कारण आहे, तुम्ही त्याच्याबद्दल काहीच केलेलं नाही आहे. ते म्हणाले आम्ही हजार रुपये पगारवाढ द्यायला तयार आहे, आम्ही दहा हजार रुपये पगारवाढ मागतोय, ते आम्हाला हजार रुपये देण्याची भाषा करताय. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की असं काही होणार नाही, आमचा संप चालू राहील. आणि अजूनही आम्हाला आम्ही आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांना मी कोल्हापूरमध्ये जाऊन भेटलो खासदार राजाभाऊ वाजे हे त्यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही अकरा साडे अकरा हजार रुपयामध्ये लोकांकडनं काम करून घेता, याच्याबद्दल तातडीने निर्णय केला पाहिजे. त्यांनी सांगितलं मी लक्ष घालतो, संप होण्याची वेळ येणार नाहीये, परंतु प्रत्यक्षात काही झालेलं नाहीये. आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदनं पाठवली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदनं पाठवली, सर्व खासदारांना निवेदनं पाठवली, सर्व आमदारांना निवेदनं दिलेली आहेत, पालकमंत्र्यांना निवेदनं दिलेत, कोणालाच वेळ नाहीये. मग आम्ही काय करायचं?
अ, आम्ही एक आरोग्य मित्र आहे आणि सिटू संघ मी एक आरोग्य मित्र आहे सुवर्णा सफई म्हणून आणि सिटू संघटनेचे आम्ही एक मेंबर आहोत. हं या मेंबर झाल्यानंतरच आम्हाला स्वतःच्या हक्कांसाठी बोलण्याचे एक कुठला तरी एक प्लॅटफॉर्म मिळाला. त्याच्यातच आम्ही आमच्या मागण्या अशा मागितल्या की अ, जवळजवळ मी दोन हजार तेरापासून जॉईंट आहे ॲज अ आरोग्य मित्र म्हणून, पण तेवढ्या याच्यात आम्हाला कुठल्याही प्रकारच्या फॅसिलिटीज योजनेकडनं मिळाल्या नाही. इन्क्रीमेंट तर सोडूनच द्या सर, आम्ही इतक्या वर्षापासून म्हणजे जवळजवळ सहा हजार रुपये मासिक वेतन आमचं दोन हजार तेराला होतं. तिथून पुढे वाढत वाढत आम्ही अकरापर्यंतच येऊन थांबलोय. इन्क्रीमेंट इयरली आमचं बंदच झालं. जशी एम डी इंडिया कंपनी आली त्यांनीही आम्हाला तीन वर्षात काही इन्क्रीमेंट दिलेलं नाही आणि कुठल्याच फॅसिलिटी तर नाहीच. आता तर आम्हाला सुट्ट्यांचाही, जेव्हा आत्ताची मीटिंग झाली तेव्हा आम्हाला सुट्ट्या कळल्या, सुट्ट्याही आम्हाला माहीत नव्हत्या. तिथून पुढे कोविड सारख्या पिरियडमध्ये आम्ही तीन तीन चार चार हॉस्पिटल एकेका लेडीजने हँडल केले. कोविडमध्ये कोणी बाहेर पडत नाही, आम्ही लेडीजने अक्षरशः गाड्या व्हेकल नसताना पायी जाऊन हँडल केले, पण त्याचंही आम्हाला काहीच नाही. किमान ॲप्रिशिएशन तर सोडाच सर, इतर नर्स ज्या काम करतात त्यांना दुप्पट पगार मिळाला, आम्हाला त्याचाही नाही. इव्हन काही जणांचे पॅरेंट्स सुद्धा गेले तरीही त्यांचे पगारात कपात सुद्धा झाली. कोविड झालेल्या मुलांना सुद्धा हे काहीच बेनिफिट मिळाला नाही योजनेकडनं नाही, टीपीए कंपनी.
नाही आता तुमच्याकडून.
ह्याच सर की सरांनी सांगितलं तसं सर तर आमच्या आहेच, त्याच्यामुळे काय वेगळं आम्ही काही मागणार नाहीच आहे. जे सरांनी सांगितलं तेच, आमची वेतनवाढ त्यांच्या म्हणण्यानुसार व्हावी आणि जे काय आम्ही तर स्वतःहून तर आम्ही संप केलेलाच नाही सर. त्यांनी दोनदा सरांना सांगितलं आम्ही करू करू या, त्याच्यानंतरही त्यांनी काहीच त्याचा काहीच विचार केला नाही पुढे, आहे तसंच. आजही आम्हाला ते येऊन म्हटले की तुम्ही संप मागे घ्या, पण त्या गोष्टीला काही तथ्यच नाही ना सर. आमच्या मागण्या सगळ्या रास्तच आहे, काही अवास्तव असं काही मागतच नाही सर आम्ही.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.